नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा तालुक्यातील वडाळी बामखेडा परिसरात आज बरसल्या धारा. दुपारपर्यंत उन्हाचा पारा अतिशय जास्त होता आणि या उन्हाच्या पाऱ्यामध्ये घामाच्या धारा वाहत होत्या. त्यातच सकून भरा असा एक क्षण आला आणि बेमोसमी पाऊस या ठिकाणी बरसला. ऊन देखील पडत असताना आपल्याला या ठिकाणी पाऊस होताना दिसत आहे. थोडाफार का असेना, परंतु हा अवकाळी पाऊस वडाळी आणि बामखेडा या परिसरामध्ये बरसल्याचा आपल्याला पाहण्यास मिळाले. आपण आजची लग्नाची तीर्थ असल्यामुळे परिसरामध्ये लग्नकार्य जोमात होते. मात्र अवकाळी पाऊस आल्यामुळे लग्नकार्यवाल्यांची फजिती झाल्याचे दिसून आले. आस आ आकाश पूर्णपणे निरभ्र होते. अचानकच पाऊस सुरू झाल्यामुळे अनेकांना समस्या निर्माण झाल्या.